नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत अल्पसंख्याक विकास विभागाचा नवीन GR, परदेश शिष्यवृत्ती योजना 2025-26. तर यावर्षी एकूण 75 विद्यार्थ्यांची अंतिम निवड झाली आहे आणि 34 विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे. तर कोणते नियम आहेत, कोणते कोर्स, किती कालावधी आणि पुढची प्रक्रिया काय, तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा GR का काढण्यात आला? तर अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे परदेशात उच्च शिक्षण घेणे कठीण जाते. म्हणून शासनाकडून विद्यार्थ्यांना QS world ranking 200मधील विद्यापीठांमध्ये ॲडमिशन मिळाल्यास शिष्यवृत्ती दिली जाते. ही योजना 2023पासून सुरू असून 2025-26साठी GR जाहीर झाला आहे. तर यंदा किती विद्यार्थ्यांची निवड झाली? तर या GRनुसार 75 विद्यार्थी अंतिम निवड म्हणजे Final List, 34 विद्यार्थी प्रतीक्षा यादी म्हणजे Waiting List, पदव्युत्तर प्लस PhD दोन्ही कोर्सेस आणि निवड समितीच्या शिफारशीनुसार अंतिम निर्णय घेतला. तर पात्र कोर्सेस पाहूया. तर या GRनुसार विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित म्हणजे STEM, नंतर औषधी व जैवशास्त्र, नंतर लिबरल आर्ट्स व ह्युमॅनिटीज, नंतर कायदा व वाणिज्य म्हणजे लॉ अँड कॉमर्स, नंतर PhD सर्व विभाग, या विभागातील कोर्सेसना शिष्यवृत्ती लागू आहे. तर निवड कशी केली गेली? तर 148 विद्यार्थ्यांनी अर्ज केले, त्यातील 109 विद्यार्थी पात्र ठरले. त्यातून 75 विद्यार्थ्यांची निवड, अंतिम निवड आणि QS World Ranking course university यावर गुणांकन. उर्वरित 34 विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी तयार केली आहे. तर शिष्यवृत्ती अंतर्गत काय मिळते? तर संबंधित विद्यापीठाकडून प्रमाणित माहितीच्या आधारावर विद्यार्थ्यांना मिळणार ट्युशन फी विद्यापीठाला थेट जमा, वसाहत भत्ता विद्यार्थ्यांच्या खात्यात, इतर अनुषंगिक खर्च आणि प्रत्येक वर्षी सॅटिस्फॅक्टरी प्रोग्रेस रिपोर्ट आवश्यक आहे. तर महत्त्वाच्या अटी काय आहेत ते पाहूया. नंबर 1, Bond म्हणजे हमीपत्र अनिवार्य. शिक्षण पूर्ण करून भारतात येऊन देशासाठी काम करणे बंधनकारक. त्यासाठी विद्यार्थ्यांकडून Bond घेतला जाईल. नंबर 2, अभ्यासक्रम बदलण्यास मनाई. तर विद्यार्थ्याने विद्यापीठ किंवा कोर्स बदलल्यास संपूर्ण शिष्यवृत्ती रक्कम परत द्यावी लागेल. नंबर 3, कालावधीत कोर्स पूर्ण करणे बंधनकारक. कोणत्याही परिस्थितीत मर्यादेपलीकडे मुदतवाढ नाही. नंबर 4, शुल्क वाढ घट. फी वाढली किंवा कमी झाली तर शासन त्याप्रमाणे रक्कम मंजूर करेल.
तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची विविधता पाहूया. तर शिक्षणासाठी United Kingdom, Australia, USA, Netherlands, South Korea आणि न्यूझीलंड हे देश निवडले गेले. कोर्सेसमध्ये computer science, engineering, data science, AI, public health, biotechnology, law, commerce, architecture अशा विस्तृत शाखांचा समावेश आहे. तर पुढील प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधणे, मूळ कागदपत्रांची पडताळणी करणे, बॉन्ड सादर करणे, विद्यापीठाकडून ट्युशन फी स्ट्रक्चर जमा करणे आणि खाते तपशील सादर करणे यानंतरच शिष्यवृत्ती रक्कम वितरित करण्यात येईल. तर मित्रांनो, ही शिष्यवृत्ती अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी आहे. QS world ranking 200मध्ये ॲडमिशन मिळवल्यास पुढील वर्षी तुम्हीही अर्ज करू शकता. तर संपूर्ण GR Maharashtra गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर अपलोड केला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा शासन निर्णयांची ताजी माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.